बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. तर आज देशभरात जी गोष्ट ट्रेंडिंगला आहे ती कुठल्या माहिती आहे का? हे आपला जो गृहमंत्री आहे तडीपार अमित शाह, हा काय बोलला माहिती आहे तुम्हाला? ज्याला माहीत नाही त्यांच्यासाठी सांगतो. तो काय म्हणला माहिती आहे का, की काही विरोधी पक्षनेते असं आंबेडकरांचं नाव घेतात, म्हणजे आंबेडकर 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 करतात, की एवढ्या वेळेस जर ह्यांनी देवाचं नाव घेतलं असतं तर त्यांना सात जन्म स्वर्गप्राप्त झाली असती. आता मला एकच विचारायचं आहे, हे सात जन्म ह्याच्या आईनं बघितलेत की स्वर्ग ह्याच्या बापाने बघितलाय? आणि हा म्हणतो ना की देवाचं नाव एवढं घ्यायचं होतं, तुम्हाला स्वर्गप्राप्ती होते, तर मग तू संविधानामध्ये काय करतो? तू सभागृहामध्ये काय करतो? तू मंदिरात जाऊन बस ना. तुला एवढं जर तुला बाबासाहेबांचा द्वेष आहे आणि देवांवर तुला एवढं प्रेम आहे तर तिकडे जाऊन बस तू. इथे तुझं काय काम नाही. कारण हे जे sanvidhan आहे, हा आपला देश आहे, हा आपला देश संविधानावर चालतो. ह्या तडीपार अमित शहाला राग कशाचा माहिती आहे का? कारण ह्याला तडीपार कुणी केलंय? ह्याला तडीपार केलंय बाबासाहेबाच्या कायद्यानं, त्याच्यामुळे ह्याला एवढा राग आहे. आणि दुसरा राग काय, तर बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली होती आणि मनुस्मृती म्हणजे ह्यांच्यासाठी ती त्यांचं ती धर्मग्रंथ होता. या मनुस्मृतीमध्ये काय होतं माहिती आहे का तुम्हाला? ह्याच्यामध्ये स्त्रीला किंवा खालच्या जातीच्या लोकांना माणसासारखी वागणूक दिली जात नव्हती, ह्यांना जनावरांसारखी वागणूक दिली जात होती आणि त्यांना हेच पाहिजे होतं. आणि मग त्यांचं म्हणणं होतं की हीच परंपरा अजूनही चालू पाहिजे होती, म्हणजे जे पाच हजार वर्षापासून चालू होतं ते अजूनही तसंच चालू पाहिजे होतं, असं यांचं म्हणणं होतं. पण हे सगळं बाबासाहेबांनी उडवून टाकलं, कोल्लं बाबासाहेबांनी त्यांना, त्याच्यामुळं बाबासाहेबांबद्दल ह्यांना राग आहे. आता पूर्ण देशभरामध्ये ह्या अमित शाह, ह्या तडीपार, हा भडवा याचा निषेध चालू आहे. काल सोलापुरात, काल तारीख किती होती? अठरा डिसेंबर. अठरा डिसेंबरला एकाही कामगारी, जे कामगार लोक आहेत ना, माथाडी कामगार, त्यांनी एकानेही गाडी खाली केली नाही. सगळ्या गाड्या जे शेतकरी आहेत ना त्यांनी स्वतः गाड्या खाली केल्यात. हे फक्त सोलापुराचं एक उदाहरण आहे. पूर्ण देशामध्ये असं किती घटना घडल्या त्या त्याचं कुणाला माप नाही. ह्या मनुवादी आणि भडव्या लोकांना काय वाटतं की बाबासाहेब फक्त दलितांसाठी होते, आणि हे खरं आहे का? अरे कामगार म्हणा, हेल्थ केअर म्हणा, सोशल जस्टिस म्हणा, किंवा बाकीच्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना ज्या देशात चालतात त्या ह्या सगळ्या बाबासाहेबांमुळे आहेत. त्याच्यामुळे हे तुम्ही गैरसमज ठेवू नका की फक्त बाबासाहेब हे दलितांसाठी होते. त्यांनी पूर्ण भारतासाठी काम केले. जगामध्ये बाबासाहेबांचं नाव आहे. बाबासाहेबांच्या मूर्तींची पूजा तिथे केली जाते. ते सगळे बावळट आहेत आणि हा मनुवादी भडवा हा एकटा खरा आहे का? बाबासाहेबांनी सगळ्यांसाठी कायदे काढलेत. कामगार असो किंवा कुणी काही असो, नर्सिंगमध्ये असो किंवा कुठला शेतकरी असो, कुठं कुठेही काम करणार असू दे, त्या प्रत्येकासाठी बाबासाहेबांनी काम केलेलं आहे, अधिकार दिलेले ते. ह्याची जाणीव कोणालाच नाही. फक्त एकच माहिती आहे की ह्यांनी आरक्षण दिले म्हणून. तर बाकीच्या गोष्टी केल्या नाहीत का त्यांनी? sanvidhan जरा बघा, तुम्हाला कळेल.
ते म्हणतात ना, हाफ नॉलेज is dangerous. त्याच्यामध्ये तुम्ही एक शिकार आहे ह्या गोष्टीचा की तुम्हाला अर्ध ज्ञान दिले गेले, ते तुम्हाला ते पेरवले ह्या व्हॉट्सअप फॉरवर्ड्समधून. बाबासाहेब आंबेडकरांबद्दलचा हा द्वेष ह्यांचा हा आताच नाही, हा भरपूर वर्षापासून चालू आहे. याचं लेटेस्ट उदाहरण सांगा तुम्हाला. हे काल जे parbhani मध्ये घडलं होतं ना, ही घटना, ह्याच्यामध्ये तो जो मनोरुग्ण होता म्हणते किंवा माथेफिरू होता, त्यानं sanvidhan आच्या प्रतिकृतीची तोडफोड केली. हा माथेफिरू ह्याला एवढंच कसं कळलं की ह्या sanvidhan आच्या प्रतीचीच कशी तोडफोड करावी? बाकीच्या शेजारी दुकानं होती किंवा गाड्या होत्या, त्यानं त्या फोडल्या नाही, त्या त्याने हीच का फोडली? हे सगळं त्याच्यामध्ये कोणतरी पेरलेली गोष्ट होती. हा त्याच्या मनातला द्वेष होता, त्यामुळे त्याने हे सगळं केलं आणि त्याला माथेफिरू किंवा मनोरुग्ण म्हणून घोषित केलं. नंतर हे लोकांना कळतंय माथेफिरू होता, मनोरुग्ण होता की एकदम शहाणा जाणता माणूस होता, हे कळतंय माणसांना. आणि आता दलितांविरुद्ध अशा ज्या घटना घडलेल्या आहेत ना, ह्याच्यावरून आता असं वाटायला लागले की एक जानेवारी आता जी येणार आहे, जो शौर्य दिवस म्हणून साजरा केला जातो, ह्या दिवशी पण एक जानेवारीला काही ना काही घातपात करण्याचा ह्यांचा कट असू शकतो. काही वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार अठराला शौर्य दिवसाला दोनशे वर्ष पूर्ण होणार होते, मग तेव्हा दंगल घडवण्यात आली. जो भिडे गुरुजी आहे ना, त्याने ती दंगल घडवून आणली होती. हे सगळं पुराव्यासहित सगळ्यांना माहिती आहे, पण ह्या गोष्टीवर कुणीही बरं हा शब्द काढला नाही. म्हणजे ह्याच्यावरून कळतं हे राजकारणी लोक किती नीच आहेत ते, की ह्यांना आता हिंदू मुस्लिममधून काही फायदा भेटत नाही, म्हणून आता हे हिंदू हिंदूमध्येच, म्हणजे आता दलित ब्राह्मण किंवा दलित मराठा, मराठा दलित, मराठा ब्राह्मण अशा जातीमध्ये त्यांनी आता भांडण लावायचं काम चालू केले. इथून आपण शिकलं पाहिजे, ह्या भडकाऊ लोकांच्या बहकाव्यात न येता स्वतःच्या डोक्यानं काम करून ह्यांना धडा शिकवला पाहिजे आपण. चला, ह्याच्यावर बोलत बसलो ना मी भरपूर बोलीन, आता एवढं सांगतो मी तुम्हाला. चला, टाटा, बाय बाय.